काय सकाळी काय ब्लॉग शूट करणं मला शक्य नव्हतं, कारण पिल्लू खूप जास्त परेशान करत होते, म्हणून मी काय ब्लॉग शूट करू शकलो नाही. पण पिल्लू जेव्हा शांत खेळायला लागली ना, नंतर मग मी ब्लॉग शूट करायला घेतला. आज मी बनवणार आहे कच्च्या केळीचे चिप्स. आणि माझ्या आत्याच्या गावी गेलो होतो, तर आम्ही आत्यांना भेटायलासाठी, माझ्या सगळ्यात मोठ्या आत्याला. तर तिथे ना त्यांच्याकडे शेतीमध्ये खूप जास्त केळी आहे. मग येते वेळेस ना आम्ही खूप जास्त केळ आणले होते आणि खूप छान चिप्स होतात. त्यामुळे ना मला खूप जास्त उत्सुकता लागली होती, कधी बनवायचे कधी बनवायचे चिप्स. पण ते काढण्यासाठी ना खूप जास्त परेशानी होत होती, कारण वरचं मी पहिले चाकूनी काढलं आणि नंतर मी चिलरनी काढलं, तरीसुद्धा हात खूप जास्त चिकट चिकट लागत होते आणि खूप असं म्हणजे इरिटेट करत होतं. नंतर मग मी चिप्स बनवून घेतले आणि चिप्स न कधी पातळ कधी जाड असे होत होते, म्हणून फास्ट फास्ट केले तर एकदम सेम शेपमध्ये झाले. आणि मग मी इकडं कढईमध्ये तेल तापायला ठेवलं आणि चिप्स टाकले. एक एक टाकावं लागत होते, कारण ते चिटकून बसत होते ना, त्यामुळे मला एक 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 करून असं टाकावं लागत होते. आणि एकेवेळी दहा पंधरा ते वीस चिप्स तळू शकतो. मग मी मस्त चिप्स खाल्ले आणि सर्वांना पण दिले. माझे काका आले होते, काकांना पण दिले. मम्मी पप्पा मी आणि सर्वांनी खाल्ले. आणि आज मी बनवणार होते खीर, कारण जी कोजागिरीला खीर बनवली ती मी आणि मम्मीनेच खाल्ली होती, पप्पांनी नव्हती खाल्ली. त्यामुळे ना आज खूप जास्त दूध दिसला, म्हटलं आज कोजागिरीची खीर बनवावी. आणि मला पिल्लूला सांभाळत सांभाळत खीर बनवायची होती. मम्मी ना माझ्या चुलत भावाला पाहायला पाहुणे येणार होते, तिकडे गेली होती त्या पाहुण्यांचा स्वयंपाक वगैरे करण्यासाठी. त्यामुळे पिल्लूला सांभाळत सांभाळत करायचं म्हटलं ना मला पण आज मम्मी नव्हती, त्यामुळं खूप जास्त घर मोठं मोठं वाटत होतं. पण चला ठीक आहे म्हटलं, आपल्याला गेल्यावर असंच लागणार आहे, तर थोडीफार प्रॅक्टिस टाईपच. पिल्लूला इथं चटईवर टाकलं, तिच्या साईडला एवढे जास्त खेळणे टाकले, ती ना अशी पलट्या मारते ना, त्यामुळे मला भीती वाटते. आजूबाजूचं सामान ना, तिला कितीही खेळणी दिली ना तर तिला आजूबाजूचं सामान आवडतं, ते आजूबाजूचं सामान ओढायला जाते आणि खेळणं एका साईडला सोडून देते आणि अशी पलट्या मारत होती. मग मी उशी लावली तर ना उशीमुळे कसं पलट्या मारता येत नाहीत ना, तरी पण पलट्या मारता येत नाहीत म्हणून चिरकत होती, उशी काढ उशी काढ असं तिला सांगायचं होतं. तिला बोलता येत नाही, पण आपण फिलिंग जाणू शकतो. मग मी तिच्याजवळ आले आणि मग मी तिला असे ते फ्रूट्सचे देत होते आणि तिच्याजवळ बसून मी आणि निवडायला घेतलं, कारण मला ना धने वगैरे निवडायचे होते. मम्मी नव्हती तर करमत पण नव्हतं, त्यामुळे म्हटलं काहीतरी करावं म्हणून. मी इकडे तीळ निवडायला घेतले आणि पिल्लूच्या बाजूला बसले, म्हणजे तिला पण जवळ आहे असं वाटावं म्हणून. आणि इकडे रात्रीचा टाईम झाला आणि थंडी पडत होती, त्यासाठी मी पिल्लूला कॅप घातली, टी शर्टवरून टी शर्ट घातलं, स्वेटर घातलं की ती खूप जास्त चिडचिड करत होती, त्यामुळं असं आयडिया केली मी. आणि पिल्लूचे खूप जास्त पार्सल आले होते. पिल्लूचा सिक्स मंथ बड्डे येत होता, त्यासाठी मी तिला ऑनलाईन पार्सल मागवले होते. ते काय आहे ते मी तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये दाखवणारच. आणि इकडे पिल्लूची इव्हनिंगला मस्ती चालू झाली. माझा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा.